नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मग आज आपण बनवणार
नमस्कार, Me Smita recipes मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. चला तर मग आज बनवूया सर्वांची आवडीची भाजी म्हणजे शाही पनीर, ते पण कुकरमध्ये. झटपट अशी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता कुकरमध्ये ही भाजी पटकन होते. आता आपण बनवणार आहोत त्याची ग्रेव्ही. चला तर मग कढईमध्ये घेतलेला आहे दोन चम्मच तेल आणि तीन उभे कापलेले कांदे कापून घ्यायचे आहेत. हे सर्व आपण जे करतोय ग्रेव्हीसाठी ते आपण कुकरमध्ये पण करू शकतो, पण तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी सेपरेट कढई घेतलेली आहे, जेणेकरून जास्त भांड्यांचा वापर होणार नाही. तुम्ही कुकरमध्येच करा, म्हणजे तुमची जास्त भांड्यांचा वापर होणार नाही. इथे मी तीन उभे कापलेले कांदे घेतलेले आहेत. आपण कांदा उभा कापल्यामुळे आपली रेसिपी खूप छान होते. कांदा कापण्याचा पण आपल्याला एक वेगळा भाजीला टेक्स्चर येतो आणि चवसुद्धा वाढते. कांदा सॉफ्ट झाल्यानंतर इथे मी हिरवी मिरची टाकलेली आहे तिखट. तुम्ही जास्त तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरचीचा वापर करू शकता, पण इथे लहान मुलांना सुद्धा मला ही भाजी द्यायची आहे, त्याच्यामुळे जास्त तिखट करत नाही. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच दोन तुकडे आल्याचे घेतलेले आहेत आणि हे सर्व एकत्रितपणे तेलावरती मारून घेऊया. एका साईडला तीन टॅमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण या कांद्यामध्ये आणि हिरव्या मिरचीमध्ये टाकून घेणार आहोत. कांदा आणि टॅमॅटो हे पूर्ण सॉफ्ट झाले पाहिजेत. व्यवस्थित तेलावरती मारून घेऊया. कांदा टॅमॅटो सॉफ्ट होण्यासाठी इथे मी एक वाफ काढून घेणार आहे याची, जेणेकरून कांदा टॅमॅटो सॉफ्ट होईल. व्यवस्थित असं आपल्याला हे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत तेलावरती. एक वाफ काढून घेऊया. तोपर्यंत इथे आपण बाजूलाच मी आता पनीर कापून घेणार आहे. इथे मी गोवर्धनचं पनीर घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तसं, ज्या प्रकारे तुम्हाला साईजमध्ये हवं त्याप्रमाणे तुम्ही तुकडे करू शकता. इथे मी स्क्वेअर प करणार आहे. गोवर्धनचं पनीर खूप छान आहे आणि सॉफ्टसुद्धा राहतं. मी नेहमी हेच वापर करते. एका साईडला कांदा टॅमॅटोची ग्रेव्ही आपल्याला करायची, त्याच्यामुळे मी एक वाफ काढण्यासाठी ठेवलेली आहे बाजूला. या भाजीसाठी मी इथे पाच ते सहा काजूसुद्धा वापर केलेला आहे. गरम पाण्यामध्ये काजू भिजत ठेवायचे आहेत पाच ते दहा मिनटं आणि याच्यामध्ये पनीरचे तीन पीसेससुद्धा टाकलेले आहेत, जेणेकरून छान ग्रेव्हीला टेस्ट यावी. पनीर आणि काजूचे तुकड्यांची इथे मिक्सर ग्राइंडरमध्ये मी ग्रेव्ही करून घेणार आहे. थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं ग्रेव्हीला स्ट्रेक्चर आलेला आहे काजू आणि पनीरच्या. एका साईडला कांदा टॅमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेला आहे. पनीर आपण आता शालो फ्राय करून घेऊया. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता.
सर्व पनीरचे पीसेस मी तेलावरती मारून घेणार आहे. व्यवस्थित तेलावरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत. पनीरचे पीसेस व्यवस्थित आपले शालो फ्राय झालेले आहेत. आता कुकरमध्ये ही भाजी करायची आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये घरचं तूप टाकलेलं आहे. गरम मसाल्याचा वापर करायचा आहे. वेलची घेतलेली आहे, शाही वेलची घेतलेली आहे, लाल मिरची घेतलेली आहे, दालचिनी आणि तेजपत्ता. टॅमॅटो आणि कांद्याची जी ग्रेव्ही करून घेतलेली आहे थंड झाल्यानंतर ती टाकून घेऊया. व्यवस्थित तेलावरती ग्रेव्ही करायची आहे. त्याच्यानंतर इथे मी गरम मसाला टाकलेला आहे, जिरा पावडर टाकलेली आहे, पावभाजीचा मसाला टाकलेला आहे. पावभाजीच्या मसाल्याने खूप छान टेस्ट येते. धना पावडर टाकलेली आहे. हे सगळं व्यवस्थित असं या ग्रेव्हीमध्ये मसाले मिक्स झाले पाहिजेत. जेवढं तुम्ही व्यवस्थित हे तेलावरती मारून घ्याल ना ग्रेव्ही, तेवढी भाजीची टेस्ट खूप छान लागते. बघू शकता मस्तपैकी आता बाजूला तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. त्यानंतर इथे मी घरचा मसाला टाकलेला आहे कलरसाठी थोडाफार. तुम्ही एव्हरेस्टचा लाल तिखट पण वापरू शकता, पण मी घरचा मसालाच वापरलेला आहे. त्यानंतर आपण इथे काजू आणि पनीरची जी प्युरी केली होती ती टाकून घेऊया या भाजीमध्ये. या प्युरीमुळे या भाजीची टेस्ट खूप छान होते आणि वेगळी टेस्ट लागते. व्यवस्थित असं मारून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. एक वाफ काढून घेऊया जेणेकरून एकजीव होण्यासाठी. झाकण काढलेलं आहे आता मी. मस्तपैकी ग्रेव्ही एकत्र झालेली आहे. आता आपण जे तळलेले शा पनीरचे पीसेस आहेत ते टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी पनीरचे पीसेस टाकलेले आहेत आणि आता हे मिक्स करून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालूया.
आणि थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. मिक्सर आपण धुवून घेतलेला आहे, मिक्सरचं भांडं ज्याच्यामध्ये आपण प्युरी केली होती ना, तेच पाणी मी यात टाकून घेतलेलं, म्हणजे अर्धा ग्लास तरी मी याच्यामध्ये या प्युरीमध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आपण आता कुकरची एकच शिट्टी घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक शिट्टी झाल्यानंतर आता मी कुकर उघडते. छानपैकी आपला शाही पनीर ग्रेव्हीवाला तयार झालेला आहे. झटपट अशी रेसिपी आहे. आता सण चालू झालेलेच आहेत, तुम्ही ही डिश नक्कीच करू शकता. वरून मी कसुरी मेथी टाकलेली आहे. खूप छान टेस्ट लागते चपातीसोबत, नानसोबत, भाकरीसोबत. एक अप्रतिम अशी डिश आहे, तर नक्कीच ट्राय करून बघा. आणि वरून आपल्याला कोथिंबीर तर टाकलीच पाहिजे, त्याशिवाय आपली भाजी अपूर्णच राहील. आणि मस्तपैकी मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी स्ट्रेक्चर आलेलं आहे. खूप छान झाली भाजी झालेली होती. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शाही पनीर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. Thank you for the watching. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यास.